बघा, चांगले विषय आणलेले आहेत सर्वांसाठी. या ठिकाणी माझ्या मायमाऊली आहेत. जर आपली आई जिजाई नसती तर शिवछत्रपती घडले नसते. आज या महाराष्ट्राला, या जगाला माझी आई, माझे शिवबांसारखे मावळे पाहिजे, जसे आपले मनसे सैनिक आहेत, लक्षात घ्या. म्हणून चांगला बोध, उत्तम बोध काय देतो आहे का? थोर जिजाऊंचे उपकार, जिने स्वराज्याला एक राजा दिला, पराक्रम तयांचे आज आठवूया चला. त्या आई जिजाऊचे स्वप्न साकार केलं, त्या राजमाता जिजाऊंचे स्वप्न साकार केलं, तो राजा शिवछत्रपती झाला. आणि त्या थोर राजमाता जिजाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अरे मानाचा मुजरा करूया चला. अरे भले माझ्या जीवनाला त्रास आहे, भले माझ्या जीवनाला त्रास आहे, पण सुगंधी चंदना परी तुमचा हा साऱ्यांचा सहवास आहे. आणि कला हेच माझं जीवन रसिका, तुमच्या सर्वांच्या चरणाचा मी दास आहे.
माननीय बाळासाहेबांच्या मागे जग देत आहे ग्वाही. माननीय बाळासाहेबांच्या मागे जग देत आहे ग्वाही. अरे असा आपला मनसेचा एकच नेता, तो रात दिन मराठ्यांची बाजू घे. असा आपला मनसेचा एकच नेता, तो आमचा राजा. असा आमचा मनसेचा एकच राजा, तो दिन रात मराठी माणसाची बाजू घे. आणि खरं सांगतो रसिकानो तुम्हाला, अरे आपल्या राजसाहेबांशिवाय ह्या महाराष्ट्राला दुसरा पर्याय नाही. अरे या महाराष्ट्राची इडापिडा कायमची गेली पाहिजे. बघा काय म्हणतोय, या महाराष्ट्राची इडापिडा कायमची गेली पाहिजे. माझ्या प्रिय रसिकांनो, तुम्हाला ही किमया साऱ्यांनी ही केली पाहिजे. आणि आपल्या माय मराठीसाठी, आपल्या माय मराठीसाठी राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र यायलाच पाहिजे. बघा चांगले विषय बारीक खंजवला निश्चितपणे, म्हणून चांगला विषय तुझा ऐका. ही झाली विश्वाची माय, अशी होईल काय? झाली विश्वाची माय, अशी होईल का? झाली विश्वाची माय अशी होईल काय? झाली विश्वाची माय अशी होईल काय? आई जिजाऊ बिना शिवबा घडणार नाही. अरे झाली विश्वाची माय अशी होईल काय? झाली विश्वाची माय अशी होईल काय? आई जिजाऊ बिना शिवबा घडणार नाही.
पुण्यतिथी आज मिळाले हे जन्म कुळा, तिच्यासारखे घडवावे स्वतःच्या मुला.
दोन दोन खुर्चीवर एक काय बसा.
आज माझ्या मायबापाला सांगणं आहे मोरे बुवांचं,
पकडा, मी येतो.
आपल्या घरी जर बेटी असेल तर तिला जिजाई बनवा, जर मुलगा असेल तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे घडवा. म्हणून काय म्हणतो ऐका, पुण्यतिथी आज मिळाले हे जन्म कुळा, तिच्यासारखे घडवावे स्वतःच्या मुला, स्वतःच्या मुला. जणू जिजाईचे शिवबा माझा थरतो या पाय, जणू जिजाईचे शिवबा माझा थरतो या पाय, आई जिजाऊ बिना शिवबा घडणार नाही. उदरात असता ध्यास हा धरला मणी, दिला आम्हाला स्वराज्याचा खरा धनी. उदरात असता ध्यास हा धरला मणी, दिला आम्हाला खरा स्वराज्याचा धनी, स्वराज्याचा धनी. संदीपानी महिमा खरा आज वर्णीला हाय, संदीपानी खरा महिमा आज वर्णीला हाय, आई जिजाऊ बिना शिवबा घडणार नाही.
झाली विश्वाची माय अशी होईल काय, झाली विश्वाची माय अशी होईल काय, आई जिजाऊ विना शुभ घडणार नाही. झाली विश्वाची माय अशी होईल काय. श्री गजानन बोल गाव देवी बोल शक्ती अखंड सदालाल घराण्याचा
महाराज माते वारे विजय
गुरु शिवशाही उठवा अशोक महादेव यांचा छत्रपती शिवाजी सुकाई देवी नाथ मंडळाचा.